नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज बुधवार सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. आज तुरीच्या दरात पुन्हा आपल्याला दुपारनंतर वाढ पाहायला मिळत आहे. पहा सविस्तर माहिती व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे बारामती. आवक आलेली आहे सत्तावन्न क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार सहाशे दहा रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार तीनशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार चारशे रुपये. पुढील बाजार समिती जालना. आवक आलेली आहे दोन हजार तीनशे एक क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार सातशे तीस रुपये, तर जास्तीचा दरसुद्धा सात हजार सातशे तीस रुपये. पुढील बाजार समिती बार्शी. आवक आलेली आहे तीनशे एक्क्याण्णव क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला पाच हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार तीनशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर. आवक आलेली आहे चौसष्ट क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार एकशे वीस रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार चारशे चाळीस रुपये. पुढील बाजार समिती आहे माजलगाव. आवक आलेली आहे चारशे एक्क्याऐंशी क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार दोनशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार तीनशे पंच्याऐंशी रुपये. पुढील बाजार समिती आहे बीड. आवक आलेली आहे साठ क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार एकशे एकोणपन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार तीनशे सव्वीस रुपये.